सोलापूर जिल्हा लोकसभेमध्ये खासदार प्रणितीताई शिंदे यांनी विजय मिळवल्याबद्दल पंढरपूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय संदीप शिंदे यांच्या वतीने व सेवा दल शहराध्यक्ष गणेशजी माने यांच्या वतीने पंढरपूर येथे पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. त्यावेळेस काँग्रेस कमिटी शहर उपाध्यक्ष सागर कदम, युवक काँग्रेस शहर उपाध्यक्ष रवी अगरवाल, युवक काँग्रेस शहर उपाध्यक्ष संग्राम मुळे, अनिल माने, हनुमंत नाईक नवरे, बालाजी आटकळे, सूरज शिंदे उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचा.
काल जो महाराष्ट्रानं काँग्रेस पक्षाला व शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला जो विजय दिला, त्याबद्दल आज पंढरपूर युवक काँग्रेसच्या वतीनं आज आम्ही इथं जल्लोष साजरा केला आहे. आणि ही आमचे अपेक्षा आहे की पंतप्रधान आमच्या काँग्रेस पक्षाचा हो, ही एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काल जो जनतेने कौल दिलेला आहे, त्या त्या जनतेने कौल द्यायचे कारण म्हणजे देशाचे पंतप्रधानांनी आतापर्यंत प्रत्येक वेळी अकाउंटवर, बँकेच्या अकाउंटवर 15 लाख रुपये देतो. या GST व पेट्रोल, डिझेल, गॅस या महागाईमुळं जनता सावध झाली. असल्या कोरोनाच्या काळात देशाचे पंतप्रधान म्हणतात की ताटल्या वाजवा व दिवे लावा, कोरोना जाईल. मग अशा पंतप्रधानांना जनतेने आपल्या भारत देशात जागा दाखवून दिलेली आहे. आज आपल्या प्रणितीताई शिंदे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. यामुळे आज पंढरपूर शहरात काँग्रेस, युवक काँग्रेस असू द्या, सेवादल काँग्रेस असू द्या, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला आहे.